शेतकऱ्यांना लाभ मिळवून देण्यासाठी दलाल व अधिकाऱ्यांच्या अर्थपूर्ण संबंधातून शेतकऱ्यांची होत आहे लूट. महाराष्ट्र राज्यातील सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर येथे शेतकऱ्यांना बैलगोटा, घरकुल, विहीर मिळवून देण्यासाठी दलाल व अधिकाऱ्यांच्या अर्थपूर्ण संबंधातून शेतकऱ्यांची लूट होत आहे. मात्र याकडे पंढरपूर पंचायत समितीचे वरिष्ठ अधिकारी लक्ष द्यायला तयार नसल्याचे दिसून येत आहे. शिवाय पंढरपूर पंचायत समितीमधील शेतकरी भवन धूळखात पडून असल्याने शेतकऱ्यांची गैरसोय होत आहे. करोडो रुपये खर्च करून बांधलेले शेतकरी भवन धूळखात पडून असल्याने शासनाचे पर्यायाने जनतेचे कधीही भरून न येणारे नुकसान होत आहे. दलाल व अधिकाऱ्यांच्या अर्थपूर्ण संबंधातून होत असलेली शेतकऱ्यांची लूट थांबवून संबंधितांवर कारवाई न केल्यास व शेतकरी भवन हे शेतकऱ्यांना उपलब्ध करून न दिल्यास आंदोलन करण्याचा इशारा या संघटनेने दिला असल्याचे समजते. Jay Shriram Bharat News पंधरा बारा या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.